तब्येत थोडी तब्येत जास्त आहे का?
नाही नाही, खायला कमी करीत नाही तो, ऐकत नाहीत मला काही जास्त नाही. हम्म. तर आपला जो डॉलर होता तो आता निघाला अहिल्यानगरला. तर सर मोठा डॉग घेऊन जात आहे, तर त्यांचा अनुभव कसा आहे, ते आपल्यापर्यंत आले कसे, आपण त्यांच्याशी विचारू. सर, आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलात?
मी संतोष संपतराव गाडवे, मुक्काम पोस्ट पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर इथून आलोय.
हा, आपण कुठून आलात?
आणि मी अश्वप्रेमी, डॉग प्रेमी आहे. मी इंस्टाग्रामवरती यांचा व्हिडिओ पाहिला आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतर फोनवरतीच कॉन्टॅक्ट करून बुक केला आणि आज अडीचशे किलोमीटर मी सहा वाजता निघून बारा वाजता इथं पोहोचलो आणि डॉग पाहिल्यानंतर माझं पूर्ण समाधान झालं.
फक्त डॉग घेण्यासाठी सर अडीचशे अडीचशे जवळजवळ पाचशे किलोमीटरचा आज प्रवास करायला लागले तर, आणि एवढ्या लांबून आले फक्त आणि फक्त डॉलरसाठी आपला, की त्यांना विश्वास पटला आपल्या जवळ चांगला डॉग आहे आणि त्यांना त्यांच्या गरजा शंभर टक्के पूर्ण करेल.